वासनेचा पुसावा ठाव. मज ओळखा तो वासुदेवा. ऐसा मनी वसू द्यावा भावकाला. गळ्यामध्ये कृष्ण धारण केला, आमच्या कंठामध्ये आम्ही कृष्ण धारण केला समजा, तर त्याची फलश्रुती काय? अवघा जनी प्रकाश. आता याचा अर्थ असा आहे, आता जगाकडे पाहताना माझ्यासमोर बसले ते कानूबुवा, ते पारखे बुवा आहे, ते पाटील आहे, ते वाळकर तात्या आहे, बघताना आम्ही या दृष्टीने पाहतो. पण ज्या दिवशी कंठामध्ये कृष्णमणी येईल त्याचा परिणाम असा होईल तर माझ्यासमोर हे कानूबुवा नाही बसले, माझ्यासमोर बसले ते वासुदेव स्वरूपच आहेत, देव आहेत, ते विठ्ठल आहेत, ते नारायण स्वरूप आहे. जगामध्ये सर्वत्र परमात्माच आहे अशी प्रचिती येते, अनुभूती येते. बाकीचे मनी चमकतात पण ते परप्रकाशित आहे, पण कृष्णमणी हा स्वयंप्रकाशित आहे. कृष्ण हा स्वयंप्रकाशित आहे. चंद्र, सूर्य, तारे यांचा जो प्रकाश आहे ना, हे स्वतःच्या प्रकाशाने प्रकाशमान नाही, ते त्याच्या प्रकाशाने प्रकाशमान आहे. यदादित्य गतम तेजो जगत भासयते खिलम यचंद्रमसी यच्चाग्नो तत्तेजो विद्धि मामकम. भगवंताच्या प्रकाशाने ते प्रकाशमान आहे. आणि म्हणून असा मणी आम्ही आमच्या कंठामध्ये धारण केला. आणि आता जो आम्हाला अनुभव आलेला आहे, हा अनुभवाचा प्रसाद आम्ही आमच्या पुरता मर्यादित नाही ठेवणार, तर तो काय करू? काला वाटू एक
माईक
वाटू एक. हे वैष्णवनिका संबोधन.
वैष्णव संभ्रम. इथे आश्चर्य आहे, काला एकमेकाला वाटतो. जीवनामध्ये जर समाधान मिळालं ना तर ते आपल्या पुरतं मर्यादित नाही ठेवायचं. आपल्या जवळचा आनंद समाधान इतरांना सुद्धा कसं मिळेल याच्यासाठी प्रयत्न करायचा. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, काला वाटू एकमेका. म्हणून माणसाने जीवनामध्ये स्वार्थी नसावा, अप्पलपोटी नसावं. जी माणसं स्वार्थी असतात ना, भविष्यामध्ये त्यांच्यावरती उपाशी राहायची पाळी येते. म्हणजे दुसऱ्याला वाटून खातात ना, ती माणसं आयुष्यामध्ये सुखी राहतात, समाधानी राहतात. तुकाराम महाराज म्हणतात, आमचा अनुभव, आमचा प्रसाद आम्ही जगाला सुद्धा देऊ, पण तो कोणाला देऊ हे पण विचारलं महाराजांना. वैष्णव निका संभ्रम, जे वैष्णव आहेत त्यांना देऊ आम्ही. नुसता जन्माला आला माणूस म्हणून नुसता जगला, फक्त जगायचं म्हणून जगला, त्याला प्रसादाची किंमत कळत नाही, त्याला देण्यामध्ये अर्थ तरी काय? कीर्तनामध्ये माणसाने उपदेश त्यांना करावा की ज्यांना उपदेशाची गरज आहे, ज्यांना आवड आहे त्याला माणसाने सांगावं. जी माणसं संशय घेऊन जगतात त्यांना उपदेश करण्यामध्ये अर्थ नाही. म्हणून भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायामध्ये सुद्धा भगवंताने अर्जुनाला सांगितलं, मी सांगितलेला उपदेश कोणालाही करू नको, तो लायकीचा असावा लागतो. वैष्णवांना वाटायचा प्रसाद, पण नुसती माळ घातली त्यांना का नाही? माळ घालून जे माळकऱ्यासारखं वागतात त्यांना आम्ही प्रसाद देऊ. वैष्णव निका संभ्रम, निका शब्दाचा अर्थ आहे जे पवित्र आहे त्यांना आम्ही तो प्रसाद देऊ. आणि हा प्रसाद आम्ही भरपूर खाऊ आणि इतरांना वाटू, महाराज म्हणतात. आणि हा प्रसाद खाण्यासाठी जर ब्रह्मदेव जरी खाली आला तरी त्याला सुद्धा आम्ही तो प्रसाद देणार नाही. त्याला आम्ही काय करू? वाकुल्या दाखवू. वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोकात आठवू. स्वर्गातला इंद्र, ब्रह्मलोकातला ब्रह्मदेव, त्यांना सुद्धा काला आम्ही देणार नाही. का? ते इथं माणूस म्हणून जन्माला आले होते, सकाम कर्म केले, यज्ञादी कर्म केले, पुण्य कमवलं आणि त्या पुण्याच्या बळावर तिथे तिथे जाऊन आता आनंद घेत आहे. पण त्यांना हे माहीत नाही की आमच्याजवळ जे पुण्य आहे ते संपणारं पुण्य आहे. स्वर्गातल्या लोकांना बरेचसे लोक म्हणतात, असं करा तुम्ही स्वर्गात जाल, तसं करा तुम्ही वैकुंठात जाल, तसं करा तुम्ही ब्रह्मलोकात जाल. पण भगवद्गीता म्हणते, तुम्ही पुण्य कमवून स्वर्गात गेला, पण तुमचं पुण्य आहे तोपर्यंत स्वर्ग. एकदा पुण्य संपलं की कमरेमध्ये लात घालून पुन्हा खाली. क्षीणे पुण्य मर्त्य लोकम विशंती, मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागते माघारे मृत्यू लोका. स्वर्गामध्ये अमृत तिथपर्यंत मिळतं, पुण्य आहे तिथपर्यंत. तुमच्या मोबाईलमध्ये जोपर्यंत रिचार्ज आहे तोपर्यंत बोलू शकता तुम्ही. ATM मध्ये पैसे असतील तर निघतील ना त्यातून. लक्षात ठेवा. त्याप्रमाणे.